साताऱ्यातील मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळ सातारा यांच्या आजच्या आरती करता जगविख्यात निसर्ग उपचार तज्ञ डॉक्टर स्वागतजी तोडकर, राष्ट्रीय पुरस्कार विजेते डॉक्टर यांचं आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात जोरात स्वागत करूयात आपण. जगविख्यात निसर्ग उपचार तज्ञ डॉक्टर स्वागतजी यांचं देखील मंडळाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करूयात. शिवाय या विभागातील सर्व प्रतिनिधींना देखील विनंती आहे की त्यांनी देखील मंचावरती उपस्थित. साताऱ्यातील मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळ यांची महाआरती.
त्या साईडनं जात आहे का? मागच्या साईडनं. एक मिनिट मॅडम, देतो सगळ्यांना. 2 मिनिटं.
सुखकर्ता दुःखहर्ता.
आजूदादा इकडे बघा, नारळ घे ना, नारळ घे ना.
व भावी नगराध्यक्ष मनोज भाऊ शेंडे.
हा इकडे समोर पाहिजे इकडे.
गणपती बाप्पा.
हा इकडे.
तसेच जाधव साहेबांचा सत्कार विजय पावटे.
हा इकडे समोर, हा इकडे समोर.
आपल्या सगळ्या महिलांना दोन शब्द बोलणार.
काय नक्की प्रतिक्रिया द्याल?
नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर. आज सातारमध्ये सातारचा पाचवा मानाचा महागणपती आपण म्हणतो, तर खरंच खूप लोकांना नवसाला पावलेला आहे. मी एक नवस बोललो होतो, तर माझ्याही नवसाला पावलेला आहे आणि खरोखर मला आज खूप आनंद होतो इथं आल्यानंतर. इथले सगळे हे 500-600 महिला आणि या महिलांचं ह्या गणपती बाप्पांबद्दलचं जे उत्स्फूर्तपणे खेळाला प्रतिसाद किंवा ह्या आरतीला जो प्रतिसाद आहे आणि तो बघून किंवा या मंडळाचं कार्यकर्ते खरोखर झटून काम करणारे आहेत, प्रामाणिकपणे इमानी इतबारी काम करणारी लोकं आहेत. ते पैशासाठी नाही तर माणुसकीसाठी काम करणारे हे मंडळ आहे. या मंडळासाठी खरोखर मीही काहीतरी खूप करू इच्छितो, पण इतकं हे मंडळ छान, इतकं सगळे कार्यकर्ते आणि ह्या कार्यकर्त्यांचा उत्साह आणि ह्या उत्सवाला आलेलं एक वेगळं भव्यदिव्य रूप हे बघितल्यानंतर खरोखर मी सगळ्यांना विनंती करेन की एकदा तरी ह्या महागणपतीला, आपल्या मानाचा पाचवा महागणपती आहे साताऱ्यामधला आपला आणि सगळ्यांच्या नवसाला पावणार आहे. खरंच विनंती करेन मी सगळ्यांना आव्हान करेन की वर्षातून आपल्याला हे 10 ते 12 दिवसच मिळतात. ह्या 10-12 दिवसामध्ये तुम्ही एक वेळ का असना या महागणपतीला आपल्या यावं. सगळ्यांना मी आव्हान करेन आणि सगळ्यांना खूप साऱ्या गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देईन. Thank you.
आज मला जय जवान गणेश मंडळ, ॲक्च्युली मी गेले 20 वर्षापासून ह्या मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि ह्या पहिल्यापासून ह्या मंडळाला माझी मदत असते आणि मंडळाची सुद्धा मला मदत असते. आज मला ह्या मंडळाने मानाच्या गणपतीने मला आरतीचा जो मान दिला त्यांचे मी आभार मानतो.
असं करतो.
नमस्कार. आज मानाचा पाचवा गणपती जय जवान गणेशोत्सव मंडळाचा येथे महिलांच्या हस्ते व तसेच साताऱ्यातील सर्वांचे लाडके उपनगराध्यक्ष मनोजी शेंडे तसेच राष्ट्रीय पुरस्कार विजेते व निसर्ग उपचार तज्ज्ञ डॉक्टर स्वागतजी तोडकर यांच्या हस्ते महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि आज या महाआरतीसाठी जवळजवळ 500-600 महिला उपस्थित होत्या. मंडळाचं यावर्षीचं जवळजवळ 67 वर्ष आहे, म्हणजे 1958 साली हे मंडळ स्थापन झालं. तेव्हापासून आम्ही दरवर्षी सामाजिक उपक्रम व सामाजिक त्याचं भान ठेवून दरवर्षी विविध देखावे आम्ही साजरा करत असतो. आणि यावर्षी देखील आम्ही वेगवेगळे उपक्रम वर्षभर राबवत असतो. त्याप्रमाणे रक्तदान शिबिर असो, तसेच नेत्रदान शिबिर असो, नेत्रचिकित्सक शिबिर असो, आरोग्य शिबिर असो, परत लोकांना आम्ही अन्नदान लोकांना, परत गरीब गरजू गरीब लोकांना मंडळाच्या वतीने काही मदत आम्ही करत असतो. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही वर्षभर करत असतो. तर अशा या नवसाला पावणारा पाचवा मानाचा गणपती म्हणून ख्याती असलेल्या सातारच्या या महागणपतीला आवर्जून सर्व लोक 10 दिवस मोठ्या संख्येने उपस्थित असतात. तर त्या सर्व गणेश भक्तांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि सर्व गणेश भक्तांना गणेश आनंद चतुर्थीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.